संत ज्ञानेश्वर माऊली आपल्याला हे जग कशा प्रकारचं आहे, या जगामध्ये किती रूपं आहेत आणि कोणत्या कोणत्या रूपामध्ये काय काय आहे याचं एक प्रमाण देण्यासाठी त्यांच्या अभंगामधून एक रचना सांगतात, एक दृष्टांत देण्याचा प्रयत्न करतात. ते असं म्हणतात की ह्या जगामध्ये सर्वच गोष्टी आहेत आणि ह्या सर्वच गोष्टीमध्ये देखील जग आहे. म्हणजेच थोडक्यात सांगायचं झालं तर एकात अनेक आहेत आणि अनेकामध्ये एक आहे. आणि ह्या जगाचा साक्षात्कार मला पाहता आला, ह्या गुरुच्या कृपेमुळे मला पाहता आला, म्हणून मी त्या गुरुचा आभारी आहे असं ते सांगतात. ज्ञानेश्वर महाराजांनी जो उपदेश केलेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला असं दिसून येतं की ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की कोणी ना कोणी तुम्हाला सांगणारा हवा, जेणेकरून तुम्ही कधी चुकणार नाहीत आणि चुकट चुकलात, भरकटलात, रस्ता विसरलात तर तुम्हाला ती व्यक्ती योग्य वेळेवर योग्य त्या ठिकाणी जागेवर आणेल किंवा तुमचं समाधान करेल किंवा तुम्हाला योग्य रस्ता दाखवेल. ज्ञानेश्वर महाराज त्यांच्या अभंगात म्हणतात, सुख तेथे दुःख तेथे सुख, सुख तेथे दुःख आणि तेथे सुख, एकी ते अनेक अनेकी एक, देव तेथे भक्त भक्तापाशी देव, जाना एकमेव भेद नाही. तरू तळी छाया छाया तेथे तरू, शिष्याठायी गुरु गुरु शिष्य, कण तोची भूमी भूमिरूपी कण, भासाठायी गुण गुणी भास, गुरुकृपे खून वस्तू साक्षात्कार, भेदला ज्ञानेश्वर निवृत्ती. इतकं छान आणि व्यवस्थित शब्दांमध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी सुंदर असं वर्णन केलेलं आहे या जगाचं. हे जग कसं आहे याचा विचार करताना ज्ञानेश्वर महाराज प्रत्येक ठिकाणी आपल्याला काही ना काही एक दृष्टांत किंवा काही ना काही एक साक्षात्कार देऊन सांगत आहेत की हे जग कशा प्रकारचं आहे. अनेक जीवनामध्ये पडलेले प्रश्न, न उलगडलेले कोडे, या अभंग जर वाचला व्यवस्थित किंवा अभंगाचा अभ्यास जर व्यवस्थित केला आणि मनात जर साठवून एका बुद्धीनं जर विचार केला तर आपल्याला याचं उत्तर निश्चितपणे मिळेल. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की सुख तेथे दुःख तेथे सुख, म्हणजे जेथे सुख आहे तेथे दुःख आहे आणि जेथे दुःख आहे तिथे सुख आहे. आपल्या आयुष्यात देखील आपल्याला वाटतं की सारखंच प्रत्येकच वेळेस आपल्याला सुख मिळावं, परंतु तसं होत नसतं. सुख जरी घ्यायचं असेल तरी काही काळ आपल्याला दुःखाचा घालवावा लागतो आणि ते दुःख जर आपण व्यवस्थितरित्या भोगलं, त्याला सामोरे गेलो, जर आपण खंबीरपणे ह्या दुःखामध्ये उभं राहिलो तर येणारे जे सुख असतं ते देखील आपल्याला खूप मोठं सुख म्हणून लाभलेलं असतं. आणि जर दुःखच आयुष्यात आलं नाही, दुःखच वाट्याला आलं नाही तर त्या सुखाची तरी महती आपल्याला कशी कळणार? रोजच जर आपल्याला चांगल्या गोष्टी भेटत गेल्या तर त्या चांगल्या गोष्टीचं मोल राहत नाही. म्हणून जर कधी आयुष्यात एखादी वाईट घटना घडली, वाईट गोष्ट घडली तर त्यावेळी आपण त्या गोष्टीला, त्या गो त्या वेळेला कसं सामोरे जातो आणि त्याच्यानंतर चांगल्या येणाऱ्या गोष्टीचं आज आनंदाने स्वागत कसं करू शकतो, कारण नंतर येणारी आनंदाची गोष्ट ही खूप मोठी आणि समाधान देणारी असते, मनाला सुखावा देणारी असते. पुढे ते म्हणतात की देव तेथे भक्त भक्तापाशी देव, जाना एकमेव भेद नाही.
जेथे देव आहे तेथे भक्त आहे, कारण देव हा भक्तीचा भुकेला आहे आणि भक्ताची जर भक्ती चांगली असेल तर देव तिथे उपस्थित राहतोच. म्हणून म्हणतात ते की देव तेथे भक्त आणि भक्तापाशी देव, जाना एकमेव भेद नाही. तिथं कोणताच भेद नाहीये, देवापाशी भक्ताला आणि भक्तापाशी देवाला काहीही भेद नाही. दोघं एवढे समरूप एकरूप होऊन जातात, फक्त आपली भक्ती तेवढी श्रेष्ठ आणि उच्च असावी लागते. आपल्या भक्तीमध्ये तेवढा खोटपणा नसावा लागतो, आपल्या वागण्यामध्ये, बोलण्यात, चारित्र्यात, आपल्या राहण्यात, व्यवहारात खोट नसावा लागतो. म्हणून ते म्हणतात की देव तेथे भक्त, भक्तापाशी देव, जाना एकमेव भेद नाही. तिथं कसलाच भेद नाही, कसलीच भिन्नता नाही, दोन्हीही एक आहेत. तरुतळी छाया, छाया तेथे तरू, शिष्याठायी गुरु, गुरु शिष्य. एखाद्या झाडाच्या खाली आपल्याला सावली असते, ऊन पडल्यानंतर झाडाखाली सावली दिसते, आपल्याला वाटतं की ती झाडाची सावली आहे, परंतु तिथं सावली आहे ती झाडाचीच आहे आणि झाड जिथं आहे तिथं सावली सुद्धा आहे. म्हणजे झाड आपल्याला, वृक्ष आपल्याला भरपूर काही देत असतो आणि त्याचप्रमाणे तो सावली देखील देतो. म्हण-, म्हणूनच ज्या ठिकाणी झाड आहे त्या ठिकाणी सावली सुद्धा आहे आणि जिथं सावली आहे तिथं झाड हे असणारच. म्हणून ते पुढे असं म्हणतात की शिष्याठायी गुरु आणि गुरु शिष्य, म्हणजेच काय की ज्या गुरुला गुरु म्हणून घेता येतं तो शिष्यामुळं, ज्याच्याकडे शिष्य असतात तो गुरु होऊ शकतो आणि चांगल्या शिष्यामुळं गुरुचं नाव देखील उंचावलं जातं आणि चांगल्या गुरुमुळं शिष्याच्या सुद्धा आयुष्याला एक कलाटणी मिळते, एक चांगली दिशा मिळते. त्या शिष्याची दशा होत नाही कारण त्याचा गुरु हा सर्वश्रेष्ठ किंवा हा चांगला असतो. म्हणून ते म्हणतात की जिथं शिष्य आहे तिथं गुरु असणार आणि जिथं गुरु आहे तिथं शिष्य देखील असणारच, दोन्हीही एक आहेत. कण तोची भूमी, भूमिरूपी कण, भासा ठाई गुण, गुणी भास. म्हणजे ही पृथ्वी अनेक कणांनी बनलेली आहे. कण हे कणांचं एकत्र येऊनच ही पृथ्वी बनलेली आहे, माती बनलेली आहे. म्हणजे ज्या ठिकाणी कण एकत्र येतात त्या ठिकाणी भूमी आहे आणि जिथं भूमी आहे तिथं कण सुद्धा असणार. म्हणजे एक गोष्ट असली तर दुसरी असणार आणि दुसरी असली तर पहिली सुद्धा असणार. ह्या दोघांचं अस्तित्व त्या ठिकाणी आपल्याला सापडल्याशिवाय राहणार नाही. भासा ठाई गुण, गुणी भास. जिथं भास आहे तिथं गुण सुद्धा असणार आणि त्याच्या उलट सुद्धा ह्या गोष्टी असणार. जिथं गुण असणार तिथं भास सुद्धा असणार, कारण मायावी जग आहे आणि या मायारूपामध्येच ह्या सर्व गोष्टी घडत असतात. फक्त आपल्याला सत्सद्विवेक बुद्धीने परमेश्वरावर विश्वास ठेवून भक्तीत लीन होऊन चांगली करणी, चांगली काया करायची, आपल्याला चांगल्या गोष्टीचा विचार करायचा, चांगलं काम करायचंय. म्हणून ह्या सर्व गोष्टी जर आपण डोक्यात ठेवल्या तर आपल्याला ह्या मायारूपी जगात सुद्धा चांगल्या प्रकारे वावरता येईल, आपल्याला आलेल्या अडीअडचणी देखील पार पाडता येतील. म्हणून ते म्हणतात की भासा ठाई गुण, गुणी भास, गुरुकृपे खून वस्तू साक्षात्कार, हे भेदला ज्ञानेश्वर निवृत्ती. म्हणजे गुरुच्या कृपेमुळे मला इथं सर्व गोष्टीचा साक्षात्कार झालेला आहे. मी ह्या सर्व पृथ्वीवर, ह्या सर्व विश्वात मी व्यापून गेलेलो आहे, एकरूप झालेलो आहे. हा जो साक्षात्कार मला गुरुमुळेच झालेला आहे. गुरुचं महत्त्व आपल्या आयुष्यात किती असतं हेच ज्ञानेश्वरांनी अधोरेखित केलेलं आहे. आपल्याला ते सांगतात की या ठिकाणी आपण ह्या अभंगामध्ये असं सांगितलं जातं की गुरुचं महत्त्व किंवा आपल्याला एखादा साथ देणारी व्यक्ती असेल आणि मग ती व्यक्ती जर आपल्याला प्रत्येक गोष्टीत साथ देत असेल तर आपल्याला विश्वरूप दर्शन होण्यासाठी वेळ लागणार नाही. कारण ह्या विश्वातली प्रत्येकच गोष्ट आपल्याला तो गुरु किंवा ती व्यक्ती ही वेळोवेळी क्षणोक्षणी दाखवत राहील. जय जय राम.